भाजपमध्ये विष्णूचा 13वा अवतार जन्माला आलाय. तुम्ही तुमच्या विष्णूचं पूजन करा, आम्ही आमच्या रामाचं पूजन करू, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर हल्लाबोल चढवला. दिल्लीत, राज्यात सगळीकडे रावण आहेत. आजचा रावण अजिंक्य आहे असं वाटतंय, पण तो रावणही अजिंक्य नव्हता आणि हा देखील नाही, असा टोला राऊतांनी लगावलाय.
भारतीय जनता पक्षामध्ये विष्णूचा 13वा अवतार जन्माला आलेला आहे. भाजप कुळात विष्णूच्या 13व्या अवताराने जन्म घेतलेला आहे. आम्ही आमच्या रामाला पूजू, तुम्ही तुमच्या विष्णूला पूजा, इतकंच मी या क्षणी सांगतो. पण रामाचं धैर्य ते विष्णूचं धैर्य नाहीये, लक्षात घ्या. तुम्ही विष्णू पुराण वाचा, विष्णू पुराण पहा, विष्णूचे चित्र पहा. विष्णूचं धैर्य हे कुंपणावरचं धैर्य आहे, तटस्थ धैर्य आहे. विष्णू शेषनागावर पहुडलेले आहे,
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
वरती फण्याचं छत्र आहे, लक्ष्मी पाय चेपते आहे आणि मग तिथून विष्णू संपूर्ण जगाचे हाल अहवाल पाहतायत. राम आला की रावण येतो, तेव्हा एकच रावण होता. आज आपल्याला गेल्या 25-30 वर्षात जागोजाग रावणच रावण दिसतायत. दिल्लीत जा रावण, महाराष्ट्रात रावण, नाशिकमध्ये रावण, किती रावण. पण एक लक्षात घ्या, आपल्याला असं वाटतं आजचा रावण अजिंक्य आहे, नाही, तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता. तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता. त्या रावणाला बालीनं सुद्धा हरवलं होतं. बाली माकड वानर होता, त्या वानराला शेषबाहून हरवलं होतं. बालीने तर रावणाला आपल्या बगलेत त्याचं मुंडकं पकडून त्याची धिंड काढली होती आणि किल्ल्यावर त्याला आपटून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामुळे रावण अजिंक्य नव्हता हे डोक्यातून काढा की रावण अजिंक्य आहे सध्याचा, अजिबात नाही. म्हणजे आपला आहे, आपण जिंकणार. हे नाशिकमधलं मी सांगितलेलं सत्य आहे आणि ते सत्य होणार आहे, कारण मी रामभक्त आहे.